मित्रांनो, तुम्हाला पण आता द्वारकाधीशाचे दर्शन करण्यासाठी गुजरातमधील द्वारकाधामला जाण्याची गरज नाही. द्वारका हे भारताचं खूप प्राचीन नगर आहे, ज्याचं दर्शन तुम्ही आता आपल्या विरारमध्ये देखील करू शकता. जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते Dwarkadhish मंदिर विरारचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
नमस्कार मित्रांनो, कसे स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण अंधेरी स्टेशनला आहे आणि इकडनं आपण आता विरारला चाललो आहे. सो इकडे बघू शकता वेस्टर्न रेल्वे, वेस्टर्न साईडला आहे आपण आता आणि अंधेरी स्टेशनवरून विरारला आपल्याला जायचे आहे. आज भव्य श्री Dwarkadhish मंदिराचे उद्घाटन आहे विरारमध्ये. अंधेरी स्टेशनवर आहे मित्रांनो आणि आपण आता चाललोय विरारला. तर मित्रांनो, विरार ट्रेन आलेली आहे, आपण आता ट्रेनमध्ये चढूया. तर जे मंदिर आहे ना ते एकदम असं भव्य आणि एकदम मोठं प्लेग्राऊंडमध्ये बांधलेलं आहे. सो अभी ट्रेन आ चुकी है, ट्रेन में चढ़ेंगे गाइस हम लोग. देखते हैं अभी किधर तो चढ़ते हैं. इधर ट्रेन तो पूरा रिकामा लग रहा है क्योंकि दादर से ना सीधा डायरेक्टली अंधेरी स्टॉप था इसका, बीच में किधर भी नहीं रुकी थी. भाई सामने ना अभी फर्स्ट क्लास का डब्बा है, वो वाइट वाले देख रहे हैं ना लेडीज, और टीसी है. और ना हम यहाँ सेकंड क्लास में बैठे हैं, फर्स्ट क्लास में नहीं बैठे. अभी सेकंड क्लास में भी टीसी लोग आते हैं, लेकिन अभी देखते हैं भाई, तिकीट चेक करते सगळ्यांचे. तसं समोरचा डबा फर्स्ट क्लासचा आहे आणि आपण जो बसलोय तो डबा सेकंड क्लासचा डबा आहे. आपण बघूया आपण आता इकडे येते की नाही. आली तर नाही पाहिजे. सेकंड क्लासमध्ये पण त्यांना आता परवानगी दिलेली आहे तिकीट चेक करायची. तसं आपल्याकडे तिकीट आहे, बघू येते का नाही बघूया. मित्रांनो, ही वसईची खाडी बघू शकता तुम्ही इकडे. मी जेव्हा पण विरारला येतो तेव्हा ही खाडी मिस होते माझ्याकडून. आज मी तयारीतच होतो. इकडे बघू शकता, हे आपल्या वसईची खाडी आहे. म्हणजे आता इकडे मोठा समुद्र आहे, खाडी इकडे निर्माण झालेली आहे. इकडे बघू शकता, आता वसई स्टेशन येणार आहे. समोर पण बघा अपोजिट साईडने पूर्ण वसईची खाडी आहे, मोठी समुद्र आहे फुल. हे बघू शकता तुम्ही, ट्रेन इकडनं फुल स्पीडला आले. मी आता आतमध्ये जातो. समोरचा डबा फर्स्ट क्लासचा होता, तिकडे टीसी होती. ते भाईंदर स्टेशनला उतरले, या बाजूला नाही आली. तो भाई अभी इधर से हम लोग जा रहे हैं वसई स्टेशन. अभी अभी आएगा वसई रोड, नहीं अभी हाँ वसई रोड आएगा, उसके बाद आएगा विरार. दुपारचा वेळ असल्यामुळे शक्यतो ट्रेन बघा ना किती रिकामी आहे, पूर्ण खाली खाली आहे. मित्रांनो, विरार स्टेशनला आपण आता पोहोचतोय आणि मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता जीवदानी मातेचं मंदिर इकडनं दिसतं आपल्याला विरार स्टेशनवरनं. म्हणजे आता गाडी विरार स्टेशनला जस्ट पोहोचणारच आहे. आणि तुम्ही आपला जीवदानी माता मंदिराचा जर ब्लॉग नसेल बघितला ना तर त्याची लिंक पण मी इथे खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तो ब्लॉग पण नक्की बघा. आपण जीवदानी मातेचं मंदिर पण कव्हर केलेलं आहे विरारमध्ये येऊन. ट्रेननी पटरी चेंज केलेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडी थांबली होती. पण फायनली विरार स्टेशनला पोहोचलो मित्रांनो. आपण विरार ईस्टला जाऊ, ट्रेनमधून उतरलेलो आहे. समोर बघू शकता विरार स्टेशन. तर ना मी आता विरार ईस्टला आहे, इकडे बघू शकता. इकडच्या ज्या समोरच्या रिक्षा आहेत ना त्या डायरेक्ट जीवदानीला जातात आणि आपण इकडे समोर या बाजूला चालत जायचं आहे. इकडनं पुढून शेअरिंग रिक्षा भेटेल आपल्याला. आपल्याला इथून विवा इंजिनिअरिंग कॉलेज कुंभारपाड्यापर्यंत जायचं आहे आणि ते 4.1 किलोमीटर आहे इथून. ते खूपच जास्त लांब आहे, चालत जायला अर्धा तास लागू शकतो. सो त्याच्यामुळे मी तिथं एकाला विचारलं, तो बोलला समोरून रिक्षा भेटेल शेअरिंग. सो आपण समोर चाललो, इकडे बघूया समोरून पुढे शेअरिंग रिक्षा भेटते का. म्हणजे मित्रांनो तुम्ही या रोडवरून इकडे आतमध्ये याल ना, हा इथं पत्रा लावला आहे, इकडनं आतमधून ही बस जाते डायरेक्ट Dwarkadhish जे मंदिर आहे त्याच्या तिथे पुढे नाका आहे, त्या नाक्यापर्यंत सोडते आणि इकडे एवढी लाईन लागले. सो आता मी बसनेच चाललो आहे, कारण एका रिक्षावाल्याने मला सांगितलं इकडनं बस जात आहेत.
बसमध्ये बसलो आणि 20 रुपीज तिकीट काढलं. तुम्ही जेव्हा पण इकडे याल तेव्हा ग्रुपमध्ये असाल तर तुम्हाला शेअरिंग ऑटो परवडेल, कारण अंतर 10 किलोमीटर आहे, त्यामुळे भाडं देणं परवडून जाईल. आता मी एकटा असल्यामुळे बस पकडली आणि कुमारपाड्याला उतरलो. कुमारपाड्याला उतरून इकडे लेफ्ट साईडला आतमध्ये श्री Dwarkadhish मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इकडने पण 2.2 किलोमीटर आतमध्ये अंतर आहे.
मित्रांनो, विरारचं जे Dwarkadhish मंदिर आहे ते खूप जास्त लांब आहे. विरार स्टेशनपासून 10 किलोमीटर आतमध्ये आहे. जे मगाशी बोललो आपण 4 ते 5 किलोमीटर, तेवढं नाही, जास्त आहे. आपल्याला बसवाल्यांनी ना तिथे कुंभारपाडा नाक्यावरती सोडलं, तिथून पण आतमध्ये 2 किलोमीटरचा रोड आहे. सो आपल्याला एखादी गाडी वगैरे भेटली तर आपण बघूया, आता ती हात करून जाऊया. त्याचं उद्घाटन जे आहे ना ते 4:30 वाजता आहे मित्रांनो, पण जे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे ती 12:30, 12:35ला होणार होती. सो ती झाली असेल, कारण आता 2:15 वाजलेले आहेत ऑलरेडी. समोर मंदिराचा कळस दिसतोय मित्रांनो तुम्हाला, त्या कळसापर्यंत आपल्याला जायचे आहे आता. आणि 8 ते 10 मिनटं लागतात आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. 2 किलोमीटरचं अंतर आहे. सो जसं तुम्ही चालणार त्यावर डिपेंड आहे, किंवा मध्ये मध्ये जाताना रिक्षा वगैरे पण जात आहेत, पण ते भरून चालल्यात. ओके, हे बघा इकडे समोर एक रिक्षा केली, हे पण भरून चालले. पासून जे 10 किलोमीटरचं अंतर आहे ते खूप जास्त आहे, त्यामुळे जी बस आपल्याला कुंभारपाड्यापर्यंत सोडते ते खूप जास्त बेस्ट आहे, कारण इकडनं 2 किलोमीटर वॉकिंग करू शकतो आपण आणि रोड पण चांगला आहे. हे बघा अजून एक रिक्षा केली, पण ते भरून भरून जात आहेत रिक्षा. किंवा तुम्ही डायरेक्ट स्टेशनपासून रिक्षा पण करून येऊ शकता, पण पैसे जास्त घेणार ते, because 10 kilometre म्हणजे विचार करा तुम्ही. आज पहिला दिवस आहे, म्हणजे आज मंदिराचं उद्घाटन आहे, प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे, त्याच्यामुळे ना इकडे पोलीस बंदोबस्त पण लागलेला आहे, कारण VIPs वगैरे येत असतात. सो त्यामुळे आपण आता मंदिरात एंट्री करू आतमध्ये. इकडे गाड्यांची गर्दी बघू शकता मित्रांनो तुम्ही. येना विवा इन्स्टिट्यूट कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या समोरच इकडे मंदिराची स्थापना केलेली आहे, म्हणजे मंदिर उभारलेलं आहे. समोर तुम्हाला मंदिर दिसत असेल आणि भरपूर मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित आहेत पहिल्याच दिवशी भाई, कारण आज प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे आणि मंदिराचं आज उद्घाटन आहे. सो तुम्ही इकडे बघू शकता किती खतरनाक गर्दी आहे.
द्वारका मंदिराचा संबंध महाभारताच्या काळाशी जोडला जातो, जेव्हा भगवान श्रीकृष्णाने मथुराहून द्वारकेला स्थलांतर केले होते. जसं द्वारकाचं मंदिर 5 मजली आहे, तसंच विरारमधील हे Dwarkadhish मंदिर देखील हुबेहूब बांधलं आहे. मंदिराच्या शिखरावर मोठा ध्वज फडकत आहे, ज्याला सूर्य आणि चंद्राचे प्रतीक मानले जाते.
आज पहिला दिवस असल्यामुळे उद्घाटनाचा 4 वाजता उद्घाटन होणार आहे. समोर बघू शकता इकडे खाली स्टँडच्या मागे तिकडे जे शेड बनवलेलं आहे असं, त्या खाली लोक बसलेले आहेत नॉर्मल. बाकी VIPs वगैरे ह्या बाजूने असं एंट्री करतायत. दर्शनाची वेळ प्रत्येकाला 4 नंतरच मंदिर ओपन होणार आहे, म्हणजे उद्घाटन 4 नंतरच आहे, तर ते दर्शन वगैरे आपल्याला 4 नंतर करता येईल. इकडे भोंगा बिंगा फुल चालू आहे मित्रांनो बाजूला, आणि मंदिराचं उद्घाटन आता होणार आहे. जे मेन पाहुणे आहेत म्हणजे जगद्गुरू शंकराचार्य जे आहेत ते येणार आहेत, त्यांच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन होणार आहे. आता इकडे बघू शकता तुम्ही समोर गर्दी भरपूर झालेली आहे, 4:30 वाजून गेलेले आहेत, भक्त भरपूर आलेले आहेत इकडे मंदिराच्या उद्घाटनासाठी, दर्शनासाठी.
सो बघूया आपण जगद्गुरु शंकराचार्य येतील आता. तर ह्या Dwarkadhish मंदिराची विशेषता अशी आहे की द्वारकामध्ये जे मंदिर आहे आपलं Dwarkadhish, त्या मंदिराप्रमाणे याच्या ज्या शिड्या आहेत ना, या शिड्या याला त्याप्रमाणेच याला 56 शिड्या आहेत. मित्रांनो, माहोल थोडा शांत झालेला आहे. I think VIP जे आहेत ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार ते आलेत असं वाटतंय. इकडे समोर बघू शकता एक व्हेकल आलेले आहे. हे मंदिरला बघा मित्रांनो, किती मस्त सजवलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, सनसेट झालेला आहे या बाजूने. इकडे समोरून ज्या व्हेकल्स येत आहेत ना, त्यात आपले श्री जगद्गुरु स्वामी येत आहेत. त्यांच्या हस्ते आपलं आता इकडे मंदिराचं उद्घाटन होणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही. आणि इकडे भरपूर अशी गर्दी जमलेली आहे. इकडे बघू शकता मीडिया वगैरे. आणि इकडे बघा, इकडनं आली गाडी आपली. मित्रांनो, मुन्ना भाई MBBS आलेले आहे इकडं. भेंडे, याचं नाव काय मला माहिती नाही, पण यांना तुम्ही ओळखता, मुन्ना भाई MBBS मंदिराच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत इकडे. आता आहे ना ते शंकराचार्य बाबा येत आहेत, जगद्गुरु शंकराचार्य जे बाबा आहेत ते येत आहेत. स्क्रीनवर दिसत आहेत बघा इकडे. सो इकडनं येणार आता. इकडे बघा, ये इस पे भाई, ये गाड़ी में थे जगत गुरु शंकराचार्य. अभी वो गाड़ी गए ना, और ये हेलीकॉप्टर से कोई और ही आया है भाई. इस पे कौन आ रहा है कुछ पता ही नहीं है. देखो यहाँ पे हेलीकॉप्टर भी आ गया है और बाबा तो उस गाड़ी में गए, उस गाड़ी में गए. ये हेलीकॉप्टर देख रहे हैं, वो भी उधर उस साइड पे लैंडिंग करेगा हेलीकॉप्टर. और यहाँ पे वो पीछे की तरफ बाबा जी उतर रहे हैं. और ये गाड़ी में भी एक बाबा थे. अभी हेलीकॉप्टर में कौन है वो एग्जैक्टली पता नहीं हम लोग को, वो देखेंगे. लेकिन मंदिर का उद्घाटन तो हो चुका है गाइस. देखो
हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी केलेली आहे मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही.
समझ में आ गया दोस्तों, ये गाड़ी से जगत गुरु महाराज गए और हेलीकॉप्टर से ऊपर से मतलब वो ये करने के लिए आया था फ्लावर्स. भाई बहुत ही बढ़िया लग रहा है भाई यहाँ पे आके. आता ना इकडे खाली जेवढे पण लोक उभे आहेत त्यांच्या अंगावरती वरून बघू शकता तुम्ही, पूर्ण अशा गुलाबाच्या पाकळ्या पडतायत खाली. हे बघा, झूम करून दाखवत आहे बघा. मंदिरचा दरवाजा आता उघडलेला आहे आणि हेलिकॉप्टरने पण पुष्प जे फुलांचा वर्षाव खूप मस्त केला. मंदिराचं दार उघडलंय, जगद्गुरु शंकराचार्य महाराज मंदिरात गेलेत. सो आता उद्घाटन झालेलं आहे मंदिराचं आणि इकडनं आपण आता आज दर्शनाला जाऊ शकतो. आता ना इकडे लोकांनी पूर्ण दर्शनाला जाण्यासाठी गर्दी केली थोडीशी, इकडे बघू शकता. सध्या तरी आतमध्ये जे VIPs आता जे शंकराचार्य जगद्गुरु शंकराचार्य गेलेत, संजय दत्त गेलाय, इकडे बघू शकता तुम्ही इकडे समोर. आणि आता नॉर्मल पब्लिक पण आता जाणार आतमध्ये इकडनं दर्शन करायला.
जगद्गुरू शंकराचार्य यांच्या भव्य हस्ते Virar Dwarkadhish मंदिराची पूजा केली मित्रांनो. इकडे वैदिक मंत्रोच्चार, विशेष पूजा आणि प्राणप्रतिष्ठेचा हा शुभ सोहळा पार करून जगद्गुरू शंकराचार्य मंदिराच्या बाहेर आलेत.
Dwarkadhish मंदिरमध्ये एंट्री केलेले मित्रांनो.
आपल्या महाराष्ट्रातलं Virar मध्ये श्री Dwarkadhish मंदिर बघू शकता तुम्ही. पहिली एंट्री आपण मारलेली आहे, ते पण उद्घाटनाच्या दिवशीच. थोडीशी गर्दी आहे, पण जाऊया आतमध्ये, दर्शन करून येऊया. मी आता दर्शन करून येतो आतमध्ये.
मंदिरात घुसताच मित्रांनो, जो मंदिराचा वरचा घुमट आहे त्याच्यावरती रासलीलाचं दर्शन आपल्याला होते. वरती तुम्ही बघू शकता. तुम्ही जसं मंदिरात प्रवेश कराल तसं तुमच्या समोरच भगवान श्रीकृष्ण थाटामाटात एकदम पाय वरती करून बसलेले आहेत आणि हे बघायला खूप जास्त छान वाटतं.
बघू शकता फुलांचा एकदम असा इथे खूप मस्त फुलांचा वास येतोय आणि हे वरती असं मोठं घुमट आहे असं एकदम छान. इकडे बघू शकता भरपूर भाविकांची गर्दी आहे आणि सर्वजण मस्त इकडे दर्शन करतायत. राधा कृष्णाला समर्पित आहे मित्रांनो आपलं हे मंदिर. मंदिराची परिक्रमा करतोय मी आता मित्रांनो. दर्शनाला तर भरपूर गर्दी आहे अजून. इकडे आपण असं दर्शन करूया.
या मंदिरात श्रीमद भागवतमध्ये जसं देवांचे 24 अवताराचं वर्णन केलंय त्याप्रमाणे मंदिराचे जे खांब आहेत त्यावर देवाचे अवतार बनवले आहेत.
जय Dwarkadhish, जय गिरिराज जी. अभी इधर Virar में जो द्वारका धाम बना है, Dwarkadhish मंदिर बना है, बराबर, तो इसका आज मूर्ति प्रतिष्ठा महोत्सव है. साथों साथ में इधर प्रवीणा बेन और हितेंद्र कुमार ठाकुर का भी एक संकल्प था कि बड़ा मंदिर जब बनेगा तब उसके साथ में हम गिरिराज जी बनाएंगे. तो गिरिराज जी बनाने का भी एक बहुत बड़ा अच्छा माहौल हुआ है. इधर गिरिराज जी का भी स्थापन हो गया है और इसमें हमारे चारों धाम में, चारों शक्तिपीठ में से अभी वो महाराज जी भी आए थे और उसने भी प्रसन्नता अपनी व्यक्त की है. और ये 2 महीने तक इधर बारिश के टाइम ही गिरिराज जी बनना शुरू हुआ था और 2 महीने तक काम चला था. लेकिन यहाँ है ना, ये प्रवीणा बेन का जो है मनोरथ वो भी आज सिद्ध हो रहा है. उसका वो मनोरथ है सिद्ध हो गया है. और समझो कि मेवाड़ में मीराबाई थी तो पूरा मेवाड़ के उसको बोलते हैं कि मीराबाई मेवाड़ का है. तो अभी प्रवीणा बेन के हिसाब से मैं भी बोलूँ तो ये महाराष्ट्र की जो मीरा है तो प्रवीणा बेन ही मीरा है. उसके हिसाब में और कुछ इसके लिए कुछ बोल नहीं सकता. जय सियाराम, जय Dwarkadhish, जय श्री कृष्ण.
मथुरा, वृंदावन, द्वारका जिकडे जिकडे भगवान श्रीकृष्ण वावरले तिथली वाळू माती आणून इथे ठेवली आहे. सोबतच यमुना जलसुद्धा मंदिराच्या परिसरात शिंपडला आहे. आणि मित्रांनो, हे जे समोर जे दिसतंय हे काय आहे ते मला सुद्धा एवढं काय माहिती नाही आहे. आता ते जे महाराज होते तिथे जे कार्यकर्ते जे होते ते त्यांनी जे सांगितलं ते मला हिंदीमध्ये एवढं काही समजलं नाही. तर तुम्हाला त्याबद्दल काय माहिती असेल तर प्लीज कॉमेंट करून सांगा त्याबद्दल काय असेल ती माहिती.
या भव्य Dwarkadhish मंदिराचे मी दर्शन केलेलं आहे Virar मधलं आपलं, हे बघू शकता इकडे. आणि आता भाविकांची भरपूर गर्दी झालेली आहे दर्शनासाठी. मी पटकन घुसलो होतो स्टार्टिंगलाच, दर्शन वगैरे घेतलं आणि खूप मस्त आणि एकदम जे द्वारकाचं जे मंदिर आहे ना आपलं, ते गुजरातमध्ये येते, सेम त्या टाईपचं मंदिर बनवलेलं आहे. 56 त्याला पायऱ्या आहेत, तसेच याला पण 56 स्टेअर्स आहेत. इकडे मंदिर बघू शकता तुम्ही, एकदम आर्किटेक्चर एकदम मस्त बनवलेलं आहे, एकदम भारी वाटतंय बघायला एकदम. तर आजचा ब्लॉग आता इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर like, comment, follow, share, subscribe करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये अजून एका अशात. आणि इंस्टाग्रामवर मस्त एक ब्लॉग टाकलेला आहे, तो इंस्टाग्रामवर जाऊन पण बघा. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.